अंबरनाथमधील बांधकाम व्यावसायिक सुशील पाटील यांची युवासेना विभाग प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाप्रमुख जितेन पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन ही नियुक्ती करण्यात आली. यावेळी शिवसेना सोशल मीडिया सेलचे उपराज्य प्रमुख प्रतीक शर्मा हे देखील उपस्थित होते. सुशील पाटील हे मागील अनेक वर्षांपासून अंबरनाथमध्ये शिवसेना आणि युवासेनेशी कार्यकर्ता म्हणून जोडलेले आहेत. मात्र आजवर त्यांनी कोणतंही पद स्वीकारलं नव्हतं. एक यशस्वी बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांची ओळख आहे. आज शिवसेना डोंबिवली मध्यवर्ती कार्यालयात सुशील पाटील यांना युवासेनेच्या साई सेक्शन मोहनपुरम परिसराचं विभाग प्रमुख पद देण्यात आलंय. जिल्हा प्रमुख जितेन पाटील आणि शिवसेना सोशल मीडियाचे उपराज्य प्रमुख प्रतीक शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी अंबरनाथमधील युवासेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, AB Fast News, Ambernath.